आम्ही घरोघरी फिरून लोकांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि त्या अडचणी जाणून घेताना असं लक्षात आलं की प्रत्येक ठिकाणी लोकांच्या समस्या सारख्याच आहेत. प्रत्येक घरातल्या महिला भगिनी ह्या कचऱ्याची गाडी आपल्या घरापर्यंत येत नाही, आपल्या घरात तयार झालेल्या कचऱ्याची विल्हेवाट कशी लावायची हा प्रश्न आम्हाला विचारते आहे. मोठा गाजावाजा करून सात आठ गाड्या त्यावेळेला जुन्या सत्ताधाऱ्यांनी घेतल्या, मोठा गाजावाजा केला, नगरपंचायतच्या चौकामध्ये फार मोठ्या बढाया मारल्या आणि त्या गाड्या आता नादुरुस्त अवस्थेत पडून आहे. फार काळ या गाड्यांना झाल्या नाही, उणे पुणे पाच वर्ष झाल्या या गाड्या असून तरी देखील त्याची अवस्था झाली की त्या गाड्या वार्डापर्यंत पोहोचण्याच्या लायकीच्या राहिलेल्या नाहीत. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी घनकचरा व्यवस्थापनाचा बोजवारा उडालेला आहे आणि या घनकचरा व्यवस्थापनामध्ये केवळ बारा कर्मचारी काम करतात आणि त्या एवढ्या मोठ्या सतरा वार्डांचा भार ते व्यवस्थापन सांभाळू शकत नाही आणि त्यामुळे निर्माण होणारा जो घरातील कचरा आहे त्या कचऱ्याचा प्रश्न गंभीर आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सर्वच घरांमध्ये गेल्यानंतर रस्त्याची दुरावस्था आपल्याला पाहायला मिळते. लोक अतिशय प्राधान्यानं आग्रह करतात की आपण आल्यानंतर सगळ्यात पहिले आमचा रस्ता करावा. बऱ्याच ठिकाणी आम्ही बघितलं तर त्या ठिकाणी रस्ते झालेले आहेत, कॉन्क्रिटीकरण झालेले रस्ते आहेत, मग त्याच्यावरचे जे अप्पर लेअर आहेत ते थर हे कुठे गेले, कोणी चोरले, हा एक संशोधनाचा विषय आहे. कारण एक पावसाळा फक्त त्या रस्त्याने खाल्ला तर त्या रस्त्याचे सगळे दगड उघडे पडलेत. मग अशा पद्धतीने निष्- निकृष्ट दर्जाचं काम हे करून या ठेकेदारांनी सगळी मलई नेवाशाची पळून नेल्याचं चित्र आम्हाला या सगळ्या भागामध्ये दिसत आहे. अशा पद्धतीचं हे काम करून पुन्हा निर्लज्जपणे लोकांसमोर जाऊन कोणत्या तोंडाने ही मंडळी मतं मागतायत हेच आम्हाला कळत नाहीये. कारण वर्षानुवर्षे, अगदी गेली सात वर्ष लोकांच्या तोंडाला फक्त हे पानं पुसतायत आणि लोकांना कुठलीही सुविधा, नागरी सुविधा मिळत नाही. लोकांचा आक्रोश आमच्याकडे अतिशय मोठ्या प्रमाणावर येत आहे आणि सर्वच लोक इथून तिथून आणि खास करून महिला भगिनी अतिशय त्रस्त झालेले आहेत. या कामा या जुन्या जे सत्ताधारी होते यांच्या कार्यकाळामध्ये अतिशय त्यांना त्रास सहन करावा लागलाय, मनस्ताप सहन करावा लागलाय आणि याची परतफेड नक्कीच या येणाऱ्या निवडणुकीत सर्व महिला भगिनी करतील असा मला विश्वास वाटतो.
दोन हजार बावीसला आमची मुदत संपली. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस आमची सत्ता होती. त्या कालखंडात जवळजवळ सदुसष्ट कोटी रुपये नेवासा शहरामध्ये वेगवेगळ्या सुधारणेसाठी खर्च झाले. त्यामध्ये रस्ते असतील, भुयारी गटारे असतील, तसेच स्मशानभूमी किंवा देवस्थानचे सुशोभीकरण असेल, असे जवळजवळ सदुसष्ट कोटी रुपये नेवासा नगरपंचायतमध्ये निधी आणून खर्च केले. आणि नेवाशातील गल्लीबोळ असेल, रस्ते असेल, सर्व कॉन्क्रिटीकरण, डांबरीकरण आणि पेविंग ब्लॉक बसवण्यात आले. त्यानंतर प्रशासक आलं, मुदत संपल्यानंतर प्रशासक आलं. पण प्रशासक आल्यानंतर मागच्या वर्षी विधानसभेच्या निवडणुका झाल्या, जवळजवळ एक वर्ष झालं. तर ह्या एक वर्षात नेवासा नगरपंचायतीत ना कुठला मेळ राहिला, न स्वच्छतेचा विषय राहिला, न पाण्याचा विषय राहिला. महिना महिना लोकांना पाणी मिळत नाही, पंधरा पंधरा दिवस स्वच्छतेच्या घंट्या गाड्या येत नाही आणि कुठल्याही प्रकारचा निधी एवढ्या ह्या वर्षात आलेला नाही आहे. कारण की प्रशासक असलं तरी त्याच्या त्याच्यावर आमदार साहेबांचं नियंत्रण असतं. विरोधकांनी जो आरोप केलेला आहे तो एक थिल्लरपणाचा आरोप म्हणता येईल. कुठलीही मागची पुढची माहिती न घेता विनाकारण आरोप करायचे म्हणून करण्यात आलेले आहे. मी अशा गोष्टीकडे लक्ष देत नाही, कारण की मी समाजाबरोबर समाजाच्या सुखदुःखात, अडीअडचणीत तसेच समाजाच्या सेवेसाठी मी असतो. मी ह्या गोष्टीकडे अजिबात लक्ष देत नाही. इथून पुढेही मी अशाच पद्धतीने नेवासकरांची सेवा करण्याचा प्रयत्न करेन. राज्याचे माजी मंत्री शंकरराव गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली क्रांतिकारी शेतकरी पक्षाचा पॅनल नेवासा नगरपंचायतमध्ये उभा आहे. मी त्या त्या पॅनलमध्ये नगराध्यक्षपदाचा उमेदवार उमेदवार म्हणून उभा आहे. आणि एकोणतीस तारखेला माननीय माजी मंत्री नामदार शंकरराव गडाख यांची सभा होईल.
ओके. हे.